रिपोर्टमध्ये आलं आहे AMH फार कमी आहे, म्हणजे मला Pregnancy राहणार नाही का? डॉक्टर म्हणत आहेत Egg Reserve फार कमी आहे, पण मला तर काहीच त्रास नाही. तुम्हालाही हे प्रश्न पडले आहेत का? चला तर मग आज आपण या विषयावर क्लॅरिटी घेऊन आलो आहे. नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda hospital, Jatpura gate, Chandrapur येथून मी गायनेकोलॉजिस्ट व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे. आज आपण बोलूयात AMH test म्हणजे काय आणि त्याचा फर्टिलिटीवर काय इफेक्ट होतो. AMH म्हणजे Anti Mullerian Hormone. हा हॉर्मोन आपल्या ओव्हरीमधले प्रिअँट्रल फॉलिकल म्हणजे ओव्हरी सिक्रेट करते हा हॉर्मोन. सिम्पल शब्दात सांगायचं म्हणजे AMH ही टेस्ट तुमच्या Egg Reserve म्हणजे तुमच्या एगमध्ये बँक बॅलन्स सारखं Egg Reserve किती आहे हे सांगतं, म्हणजे अंडी किती शिल्लक आहे. जेव्हा एक नॉर्मल सायकल असते, प्रत्येक नॉर्मल सायकलमध्ये एक किंवा दोन अंडी मोठी होऊन फुटतात. तर प्रत्येक सायकलमध्ये जर एक अंडा मोठा होऊन फुटत आहे, तर उरलेली अंडे म्हणजेच तुमचा Egg Reserve आणि तेच आपण AMH या टेस्टनी तपासतो. Egg Reserve AMH ही टेस्ट अंड्यांची संख्या सांगते, क्वालिटी बाबत कमेंट करत नाही. घाबरू नका, AMH कमी आहे म्हणजे प्रेग्नन्सीचा चान्स नाही आहे असं नाही. तुम्हाला प्रेग्नंट होण्यासाठी फक्त एक हेल्दी एगची आवश्यकता आहे. तर AMH test कधी करायची आहे? AMH test ही तुम्ही पाळीच्या कोणत्याही दिवशी करू शकता. जर तुमचं एज 30च्या वर आहे आणि तुम्ही Pregnancy प्लॅन करणार आहात तर AMH test करून घ्या. किंवा तुम्हाला प्रेग्नन्सीचं प्लॅनिंग डिले करायचं आहे तर तुमचं Egg Reserve किती आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही AMHची टेस्ट करून घ्या. किंवा तुमचे पिरियड्स इरेग्युलर आहेत तर तुम्ही AMHची टेस्ट करायला पाहिजे. किंवा जर तुम्ही एग फ्रीजिंगचा विचार करत आहात, तुम्हाला मॅरेज Pregnancy डिले करायची आहे, तर तुम्ही AMHची टेस्ट करा. एक वर्ष ट्राय करूनही Pregnancy राहत नाही आहे तर तुम्ही AMHची टेस्ट करा. किंवा तुमच्या घरी आईचे किंवा बहिणीचे पिरियड्स जर लवकर गेलेले असतील, म्हणजे 40sमध्येच त्यांचे पिरियड्स बंद झालेले असतील, किंवा तुमच्या घरी तुमच्या बहिणीला IVFची गरज पडली असेल ओव्हेरियन रिझर्व्ह कमी असल्यामुळे, तर तुम्ही नक्कीच AMHची टेस्ट करा. AMH levels आणि त्याचं मिनिंग जाणून घेऊया. AMH levels between 1 to 4 आपण नॉर्मल समजतो. जर मोर दॅन 4 आहे म्हणजे अंड्यांची संख्या फार जास्ती आहे आणि तेही आपल्याला नको, ते युजली PCODमध्ये आपल्याला दिसतं. जर AMH level less than 1.5 आहे तर त्याला आपण युजली कमी समजतो आणि लेस दॅन 0.2 असेल तर फारच कमी आहे असं आपण समजतो. Low AMH बाबत काही मिथ्स आहे. Low AMH म्हणजे Pregnancy राहणार नाही असं वाटतं, पण नाही, Pregnancy राहू शकतं. तुम्हाला Pregnancy राहण्यासाठी फक्त एक हेल्दी एगची गरज आहे. AMH test फक्त अंडांची संख्याबाबत सांगत आहे, क्वालिटीबाबत नाही. Low AMH आहे म्हणजे डायरेक्ट IVF तर नाही. Low AMH आहे तरी तुम्ही नॅचरल सायकल IUI हे ट्राय करू शकता.
फक्त त्याच्यात खूप काळ तेच तेच करून त्याच्यात खूप वेळ घालवण्यात अर्थ नाही. तुम्हाला डिसिजन अर्ली घ्यायचं आहे. तिसरं मिसकन्सेप्शन म्हणजे AMHची व्हॅल्यू वाढू शकते. नाही. एगची क्वालिटी आपण वाढवू शकतो हेल्दी डाएट, लाईफस्टाईलनी, पण एगची संख्या आपण वाढवू शकत नाही. ती जेनेटिकली डिटरमाइंड असते. तर हेल्दी टिप्स काय आहे Low AMH असणाऱ्या लोकांसाठी? तुमचं वेट कंट्रोल करा. खूप जास्ती बारीकही नको आणि खूप जास्ती स्थूलताही नको. तुमचं थायरॉइड नॉर्मल आहे का ते चेक करा. स्ट्रेस लेवल कंट्रोल करण्यासाठी मेडिटेशन, एक्सरसाइजेस, हॉबीज ठेवा. योगा, ज्याने तुमच्या पेल्विक एरियाला ब्लड फ्लो वाढेल तसं योगा तुम्ही प्रॅक्टिस करा. तुमच्या डाएटमध्ये antioxidant rich food, omega 3 fatty acid, protein, fibre rich diet घ्या, ज्यांनी क्वालिटी ऑफ एग इम्प्रूव्ह होणार. IVFमध्ये AMHचं काय इम्पॉर्टन्स आहे? तर IVFमध्ये AMHच्या व्हॅल्यूनुसार आपण इंजेक्शन, डॉक्टर इंजेक्शन तुमचे डोस ठरवतात आणि तुम्हाला किती एग्स मिळू शकतात आफ्टर एग रिट्रीवल आणि किती अंदाजे एम्ब्रिओज बनू शकतात त्याचा निष्कर्ष आपण काढू शकतो. Low AMH वाल्यांसाठी काय ऑप्शन आहे? तर Low AMH वाले नॅचरल ओव्ह्युलेशन इंडक्शन सायकल पण ट्राय करू शकतात. फक्त फार नाहीत, 2 ते 3. इवन IUI पण ट्राय करू शकतात आणि जर एगची संख्या फारच कमी असेल तर डोनर एग घेऊन IVF हा त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे. AMH test हे तुमच्या GPS सारखं आहे आणि Pregnancy हा त्याचा अल्टिमेट गोल आहे. फक्त ते गाईड करतं तुम्हाला कोणता वे चूज करायचा आहे Pregnancy हे डेस्टिनेशन गाठण्यासाठी. ही माहिती युजफुल वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.